Walmik Karad नंतर Santosh Deshmukh हत्याकांडमध्ये sugriv karad याचं नावही येत आहे. sugriv karad याच्या सांगण्यावरूनच Santosh Deshmukh व मस्साजोगचे ग्रामस्थ ज्यावेळेस सुदर्शन घुले हे खंडणी मागण्यासाठी गेले होते आवादा कंपनीच्या आवारात, यांनी येऊन मारहाण केली घुले व त्याच्या टोळीला, असा संशय सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीला होता. त्यामुळेच त्यांनी Santosh Deshmukh यांचं अपहरण करून हत्या केली. आता sugriv karad हा कोण होता? तर हा एक राजकीय वरदहस्त लाभलेला एक गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती होता, जो सुदर्शन घुले याच्या विरुद्ध टोळीचा म्होरक्या होता. परंतु SIT CIDच्या तपासामध्ये sugriv karad याचा या प्रकरणाशी काहीच संबंध नाही अशी माहिती समोर आली आहे. Santosh Deshmukh व मस्साजोगचे ग्रामस्थ आवादा कंपनीच्या आवारात गेले होते, कारण आवादा कंपनीत काम करणाऱ्या त्यांच्या ग्रामस्थांना सुदर्शन घुले व त्यांच्या टोळीने मारहाण केली होती, त्यामुळेच ते तिथं गेले होते. Santosh Deshmukh हत्याकांडमध्ये रोज आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. काय वाटतं ह्या सर्व तपासाबद्दल कमेंट करा.